हिला स्वतःची हार कधी मान्य करता आली नाही ना, त्यामुळे दुसऱ्याला म्हणते मला घाबरते ती, मला घाबरून केलं. अगं बरं तू हारली मान्य कर ना. आ आणि आता म्हणा मुरुम टाकून दाखवा, काय एवढं पत्र टाकलं, बंगला उभा राहिला म्हणजे झालं का, आणि ये राहायला. अगं मी राहायल नाही तर काय बी करील, पर माझ्या नवऱ्यानं काम एक नंबर केलं. नवऱ्याचा मला गर्व लय आहे, लय गर्व आहे मला. तू काय म्हणायचं ती म्हण, कसं म्हणाय, तुला स्वतःची हार मान्य होत नाही ना, त्यामुळे तू तशी म्हणती ना मला घाबरते ती, म्हणून ही मी गेल्यावर ह्यांनी काम केलं. अगं कसं का करना, पर आम्ही केलं ना काम. आ तुझ्यागत भेट नाही आम्ही ग, तुझ्यागत उगाचच बागूबाई वाणी मी करतच नाही, ह्याला हात लावत नाही, त्याला लावत नाही, बसायचं मी कामच करत नाही. तुझ्यागत अर्धणपणा आम्हाला करा येत नाही ग. आम्ही करतो सम चौकडची कामं बघत बघत आम्ही सगळं करणार. एक दिवस मुरुम पण टाकून दाखवणार. आणि शेळ्या तू आज नवऱ्याला नेऊ दिली नाही त्या ना, नवऱ्याला तो शेळ्या आणू दिल्या नाही त्या. अगं दोन रोज चार रोज म्या म्हणलंय ना, नवऱ्याला दोन चार रोज म्या दिल्यात आहे, दोन चार रोजानं माझ्या हातात आहे. शेळ्या कशा आणायच्या, काय करायचं, मी रातच्या नेऊ नाही दिवसा नेऊ, तुला काय करायचंय, लांडग्यानं नेऊ, तुला काय वाटतं ही रातचं नेणार नाही, हिला लांडगा. अगं मी रातचं आणतेच कशाला, मी दिवसाबरोबर घेऊन येणार, दिवसाबरोबर घेऊन येणार. आणि तू जरी आडवी आली तर तुला जुमानून मी घेऊन येणार. ज्या दिवशी मी इथनं हलेल ना त्या दिवशी तुझ्या शेळ्या घेऊन येणारच. मी गप आहे तर गप आहे, दोन रोज बघील, तीन रोज बघील, तुझी नाटकं बघणार आहे ग मी, कशी कशी तू करते. दूध तुला काल पण सांगितलंय, दूध एका म्हशीचं काढून ठेवलंय, तीन मसराचं राहिलंय, आणि घेऊन जा, घेऊन जा. तू माझ्या उपकार करत नाहीस, तुला सांगतेय. आणि मला दूध पाजत नाहीस तू, तुला काल पण सांगितलंय म्या, मला दूध पाजत नाहीस तू काढून मसरांचं. आ दुधावजा मी पहिलवान नाही का, मला दूध पे न्या जा आणि ही कर्जा सांगतीयच. लेकरा बाळासनी द्यायचंय, जाणीव राहू दे लेकरा बाळासनी. लेकरं नव्हती तुझी, आ का बाळातनं पडली ती? जशी की त्या उसण्या शेजाऱ्या माणसाला कसं बोलते ती का नाही उसण्या आणि तशी बोलते मला ही. आ एवढं करून धरून आमचं शिना असं फिरतीच वी ग. आ केलं नवऱ्यानं माझ्या म्हणलं मी केलं म्हणणारच की, म्हणणार केलं म्हणणार, काम केलं, पत्र ठोकलं, तुझ्या नाकावटीचून ठोकलं अजून म्हणते का मी. आणि मुरवण फरशी काय बाबा आहे. अगं ती आताच ती म्हणते ती का नाही, दहा गेलं पाच उरलं असं झालंय आता. आता सगळं निरपिडा झालाय, फक्त आता काय दरवाजा बी बसवून टाकला या, फक्त आतला मुरुम आणि फरशीच राहिली या, ती बी करणार आहे.
तू भिवू नको तेवढी ग, आम्ही तुला भीतोय ना, तू आम्हाला भिवू नकोस. तू आपली कॉलर टाईट करून रुबाबात जग, तू आम्हाला भिवू नकोस बाया. तू कधी आम्हाला भिलीच नाही, त्यामुळे कशाला तू आम्हाला आज तर भेणार आहेस. आम्ही तुला कायम भेट आलोय. बेलू म्हणून ती आता पत्र टाकलं, फाउंडेशन आखलं, चारी काढली ती फाउंडेशन केलं, पुन्हा वरनं पत्र टाकलं, दगड टाकली आम्ही, आणि तुला आम्ही भीतोय ना. समोर केलं ती, समोर केलं ग. तुला वाटतं ना अगं काय गोष्टी डोक्यानं बी करावं लागते त्या, तुझ्यासारखं नुसतं ताकदीचं बळ दाखवून नाही उपयोग. तुझ्यासारखी नुसती ताकद, बघा माझी ताकद किती आडवी मोहर आली तर ह्यांना दुमती करते, त्यांना डबऱ्यात पुरती, असं म्हणून चालत नसतं ताया, ताया असं म्हणून चालत नसतं बाय. त्याला डोकं पण वापरावं लागतं. आमची इमारत बारकी असू दे, पण आम्ही करामती करणार ग. करा, तू आमचा नादच करू नकोस, नाद करू नको तू आमचा. आणि आम्हाला काय लय मोठं बोलायचं नाही ह्याच्यामुळं, पण काम करणार एवढं आम्हाला बोलायचं आहे. इथलं बी इथली बी गंज लावून आज होती या, आणि तिथलं बी काम व्यवस्थित पार करणार. तू नवऱ्याला फुलं म्हणतो, तुम्हाला बायकोचा बैल म्हणते ती, तुमचा भाव असा म्हणतोय, तुमची भाऊजा अशी म्हणते, काय म्हणायचं ती म्हण, तुझ्या नवऱ्याला बी तू म्हण. ती आमच्या मनाला माहिती आम्ही कसं काय कुणाला काय का बोलू ना, आमचं आम्ही बोलू. तू मध्ये तोंड खुपसू नकोस ग. तू फक्त तुझा अधिकार आहे ना, नवऱ्याला तू बोलू शकती, नवऱ्याचं तुझ्या तू कान भरू शकती, बर तुझ्या नवऱ्याचं कान तू. आम्हाला माहिती आहे आमच्या विचारानं आम्ही कसं करायचं तसं करू, काय का करना. आणि तू म्हणती ना घरी राहायचं नाटक केलं हिनं आणि हिथं पत्र ठोकलं, घरी राहायचं नाटक नाही, मी तिथं राहून पण करू शकत होती, पण मला तुझ्या संग बार घालायचं नाही तर. आणि तुझा मार खायला मला नाही बाया जोर आला. तुझ्या आधीच ताकद बघून मी भिवून आहे, मला तू दिसली ना तरी माझा अंग लाटा कापतं, त्यामुळे मला तुझ्या समोर राहायचं नाही. लय म्हणजे लय भीती बाया मी तुला. माझं मला जगते ना मी सुखानं, लांबनं जगू दे, भिवून तुला जगते मी, मला लांबनच जगू दे बाया. तुझ्या समोर येऊन तुझ्या नजरेत नजर भिडवायचं माझ्या ताकद नाही. लय भिली त्या दिवशीपासून मी तुला इतकी भिली आहे ना की तुझ्या समोर यायला सुद्धा मी थराथरा कापती या. त्यामुळं मी लांब हिथं ह्या घरीच बरी आहे, लेकरांची शाळा बघती, खाऊन पिऊन निवांत, दुपारची एक दोन झोप सुद्धा काढते, एक दोन झोप सुद्धा काढते बाया. फक्त मी लेकरा बाळांचं पोटा पाण्याचं सगळ्याचं बघून मी करते बरं का. रानात काय किरकोळ मिरकोळ असलं तर हिथलं बी मी करते. तुझ्यासारखी नुसती आई तर एकटी एकटीनं करायचं, खायचं, लेकरासनी घालायचं नाही कुणाला नाही, जाऊन शेजाऱ्याच्यात बसायचं, चार गप्पा ठोकायच्या, झाडाखाली आतरून टाकून झोपायचं, मला नाही येत ग. मला लय नाही थोडंसं करावं वाटतं, ते आपल्या जीवाला लागतंय ना, त्यामुळे आपण केलं पाहिजे. लेकरं बाळ माझे आहे त्यामुळे मला करायला लागतं या. तुझ्यासारखं कसं आयतं खा म्हणजे आयतं एखाद दिवशी ती आयतं सुद्धा खायचीस तू, त्याचं नका मला माप काढायला, पर करून खायची मी म्हणते आपली माझ्या ह्यानं करून खायची झोपायचीस, पण माझी मी करून खाऊन लेकरं शाळेला पाठवून सारं काम आटपून मी बी एक दुपारची झोप काढणार काढणार. काल काय मला जमलं नाही झोप काढाय काल दोन रोज, पण मी आज झोप काढणार आहे.
आता झालंय सगळं, काय कपाटात तेवढी आवरायची राहिले ती आस्ता विस्ता पडलेली तेवढी आवरीन. किती लागेल त्याला मला दोन तास लागतील, आवरीन आणि मी झोप काढेल. कारण मला जर तिकडे यायचं नाही, नवरा येऊ दे, नवरा माझा येतोय ना येऊ दे, नवऱ्याला भावाशिवाय करमत नाही, यायचं आहे येऊ दे, मला काय टेन्शन नाही. आणि नवऱ्याला मी काय बोलणार बी नाही. फक्त नवऱ्याला एकच सांगणार, चार दिवसात मला शेळ्या आणा. चार दिवसांना नाही तुम्हाला जमलं, माझं मी हायच खंबीर, मी शेळ्या आणणार, बरोबर आणणार. तुला भीती आहे ना बाया, तू झोपलेली बघून मी आणणार शेळ्या, कारण मी तुला लय भीती बाया, तू जागी असली तर मी शेळ्या आणू शकणार नाही. त्यामुळं रासार तू जागरण कर, मी का कधी का आणणार पण रातचीच आणणार बघ मी शेळ्या. त्यामुळं तू रातची तेवढी सावध झोपत जा. एक वेळेस तू दिवसा झोप काढ शर्टा मागं, डुलक्या काढ आपले शर्ट चरते तवर, आणि रासार जागरण कर, पहारा दे, कारण मी कधी बी रातची येऊ शकते या, हाय का नाही, मी रातची येऊ शकते, त्यामुळं तू सावध राहा. कारण ती काय तू म्हणती ना मला भिवून केलं, त्यामुळे मी तुला सांगून करते, तू रात्रीचं आपलं सावध राहा, मी रातचं आणणार आहे, हाय का नाही. सांगून केलेलं बरं, पुन्हा अजून नको म्हणायला मला भिली मला घाबरली म्हणून ह्यांनी केलं, झालं का एवढ्या ह्यांचं काम, पुन्हा आता नुसत्या शेळ्याच नेऊन दाखव, शेळ्या बी नेऊन दाखवणार आहे तुला. भले नवरा दाखवू, नवरा दाखवू नाही तर मी दाखवू, नवऱ्याला तुझं म्हणत नाही, नवऱ्याला माझ्या हाताला इसकं दुसकं देती, तारा घुसवती रगात येऊस तर, नवऱ्याला जुमानत नाही ग तू. आणि नवऱ्याचा नाही इलाज आहे, बाया माणसामोर नवरा काय करू शकत नाही माझा, त्यामुळे तू आरसाटा हिरती या. मला वाटतं ही शेळ्या आणायचं काम बहुतेक मलाच करावं लागणार आहे. नवरा बघल, नवऱ्याचा प्रयत्न, नवरा म्हणतोय ना थांब मला प्रयत्न करू दे, करा तुमच्या ज्यांना जेवढं होतंय तेवढं तुम्ही करा, नाही होईना तर मी हायच म्हणलं या. त्यामुळं तुला भिवून आहे, तुला तर आधी माहीतच झालंय, तू आजपासून सकाळपासून मला भिली मला भिली म्हणते ना, नवरा तर माझा भेलाय तुझ्या समोरच आहे, आणि मी बी भिली, त्यामुळे तर माझ्या आड इकडे येऊन लांब राहिली ग बारा कोस तुझ्यापासून, तुझ्या तोंडाला सुद्धा मला बघू वाटत नाही म्हणून तर लांब राहिली या. काय करायचं, नको वाटतंय मला, आणि जनावर राखू वाटना ती, दमली जनावर राखून मी, म्हणून आली बाया. तुला जी समजायचंय ते समज, पण तुझ्या मनाला तर माहिती आहे मी कशा पायी इकडे आली या, तुझ्या मनाला माहिती आहे, कारण मला तुझा मार सोसवना बाया. खऱ्यानं सांगते बरं का मी आता, ही खऱ्यानं सांगते, तुझा मार खाऊन घ्यायचं मला खरं लय म्हणजे लय ती थुकल्यासारखं झालं तोंडावर माझ्या, मार खाऊन मला मार देऊन ग तू. नवऱ्यानं माझ्या कधी मला अंगाला पाच बोटं लावली नाही ती, एवढी भांडणं झाली, तिरगा मिरगी झाली, कुचक कसं घालून पालून बोलला असतेला, कुचकं बोलला असतेलं, चार शिव्या पण दिल्या असतेल्या, आणि पाच बोटं लावली नाही ती. तुझा मार खाऊन घ्यायची मला येळ आली ना, माझं मला कमीपणा वाटायला लागला म्हणून मी आली. आणि पुन्हा बोलत बोलत अजून कुठं भांडणं लागली, मला तू मारून टाकशील बाया टकोरी दगड घालून, माझा जीव मला लाख मोलाचा आहे म्हणून मी आली या. आणि मी शर्ट आणणार आहे, आणणार आहे शर्ट मी, माझा जीव सांभाळून मी आणणार आहे. तू फक्त तुझ्या मनाला वाटतंय ती कर, मी माझ्या मनाला वाटतं ती करणार. मी घाबरू दे, भिऊ दे, तुला काय करायचं ते करू दे. आणि माझा निम्मा अर्धा बंगला ती तयार झालाय. कसा का असा ना, कधी वर्षात चार महिन्यातनं गेल तर मला तर आहे ना सत्ता ना, त्यात मी उघडून राहू शकते, करून खाऊ शकते, थंडी वाऱ्याचं भ्यान आहे, लेकरं बाळं जपवू शकते, मला काय सुद्धा भ्यान आहे तिथं. म्हणून माझी मी निवांत आहे.